नमस्कार, माझ्या चॅनल योगा विथ लतिकामध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हायपरटेन्शन किंवा रक्तदाबसाठी एका वेल डिझाईन्ड योगा रुटीनचा अभ्यास करणार आहोत. जर आपण इथे नवीन आहात तर माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि इतर योगा व्हिडिओजही जरूर बघा. आजच्या ह्या गतिशील जगात हायपरटेन्शन किंवा रक्तदाब एक सामान्य परंतु गंभीर चिंताचा विषय बनला आहे, जो जगभरातील अनेक लोकांना प्रभावित करतो. हायपरटेन्शनने हृदयरोग, स्ट्रोक आणि किडनीचे प्रॉब्लेम्सही होऊ शकतात. परंतु ह्या आधुनिक युगाच्या प्रॉब्लेमचा सोल्युशन आपल्या योगाच्या प्राचीन अभ्यासात आहे. रिसर्च पेपर्सनुसार रेग्युलर योगाच्या अभ्यासाने सिस्टॉलिक आणि डायस्टॉलिक ब्लड प्रेशर कमी करू शकतो. योगाने पॅरासिम्पॅथेटिक नर्वस सिस्टम स्टिम्युलेट होतो, ज्याच्याने शरीराला आराम मिळतो आणि तणावही कमी होतो. योगासनाज आणि प्राणायामाच्या अभ्यासाने आर्टरीजची लवचिकता वाढते आणि वॅसोडायलेशनमध्ये पण सुधार येतो. चला आता आपण हायपरटेन्शनसाठी एका वेल डिझाईन्ड योगा रुटीनचा अभ्यास करूया. आता आरामात योगा मॅट किंवा चेअर किंवा बेडवर पाठ आणि मान सरळ ठेवून बसा. पहिल्या प्रॅक्टिस चंद्र अनुलोम विलोमसाठी उजव्या हातात नासिका मुद्रा घ्या. पहिली दोन बोटं मोडून घ्या. आता अंगठ्याने उजवा नाक बंद करा आणि डाव्या नाकाने श्वास घ्या आणि सोडा. ह्या प्रॅक्टिसला 10 राऊंडसाठी कंटिन्यू ठेवा. दर प्रॅक्टिसनंतर काही सेकंडसाठी विश्राम करा आणि आपलं लक्ष आपल्या ब्रीदिंग आणि शरीरात जे चेंजेस आले आहेत त्याच्यावर ठेवा. आता पुढच्या प्रॅक्टिस नाडीशुद्धीसाठी परत उजव्या हातात नासिका मुद्रा घ्या. पहिली दोन बोटं मोडून घ्या. अंगठ्याने उजवा नाक बंद करा. डाव्या नाकाने श्वास सोडा. डाव्या नाकानेच श्वास घ्या. आता डावा नाक बंद करा, उजवा नाक उघडा. उजव्या नाकाने श्वास सोडा आणि उजव्या नाकानेच श्वास घ्या. परत चेंज करून श्वास सोडा आणि श्वास घ्या. असं ह्या प्रॅक्टिसला 2 ते 3 मिनिटांसाठी किंवा 10 राऊंडसाठी कंटिन्यू ठेवा.
आता आपण ब्रीदिंग प्रॅक्टिसेसची सुरुवात करूया, जिथे बॉडी मूव्हमेंट आणि श्वासला सिंकमध्ये आणायचे. पहिल्या प्रॅक्टिससाठी दोन्ही हातांना समोर स्ट्रेच करा. श्वास घेताना हातांना साईडला स्ट्रेच करा. श्वास सोडताना परत सेंटरमध्ये आणा. ह्या प्रॅक्टिसला 10 राऊंडसाठी कंटिन्यू ठेवा. आरामात श्वास घ्या आणि सोडा. श्वासाच्या गतीप्रमाणे आपल्या शरीराच्या मूव्हमेंटला ॲडजस्ट करा. आता पुढच्या प्रॅक्टिससाठी हातांच्या बोटांना इंटरलॉक करा. हातांना छातीवर ठेवा. श्वास घेताना हातांना टर्न करून समोर स्ट्रेच करा. श्वास सोडताना हातांना परत आणा. ह्या प्रॅक्टिसला 5 राऊंडसाठी कंटिन्यू ठेवा. आता पुढच्या प्रॅक्टिससाठी आपल्या पोटावर लाई डाऊन करा. दोन्ही पायांना जवळ ठेवा. पायांच्या बोटांना फ्लॅट ठेवा. आपल्या फोरहेडला किंवा चिनला जमिनीवर ठेवू शकता. आता दोन्ही हातांना छातीच्या साईडला ठेवा. भुजंगासना ब्रीदिंगसाठी श्वास घेताना आपल्या चिन आणि छातीला लिफ्ट करा. श्वास सोडताना बॉडीला खाली रिलॅक्स करा. श्वास घेताना लिफ्ट करा. श्वास सोडताना विश्राम करा. ह्या प्रॅक्टिसला 5 ते 7 राऊंडसाठी कंटिन्यू ठेवा. आता प्रॅक्टिस संपल्यावर शवासनामध्ये लाई डाऊन करा. दोन्ही हातांना दूर ठेवा, पायांना दूर ठेवा. आपल्या अँकल्सला, बोटांना रिलॅक्स ठेवा. डोळे बंद. आता आपलं लक्ष आपल्या श्वासकडे आणा. डीपली श्वास घ्या आणि श्वास सोडताना विचार करा की आपण सगळी टेन्शन, शरीराची, मनाची टेन्शन बाहेर फेकतोय. डीपली श्वास घ्या आणि श्वास सोडताना शरीराचा आणि मनाचा तणाव बाहेर फेका.
आता आजच्या अभ्यासानंतर शरीरात जे चेंजेस आले आहेत, परिवर्तन आले आहेत, ते फील करण्याचा प्रयत्न करा. लक्षात ठेवा, योगा हे मेडिकल ट्रीटमेंटचा पर्याय नाही, परंतु एक शक्तिशाली सहाय्यक चिकित्सा आहे. तर आपले चाललेल्या मेडिकल ट्रीटमेंटसोबतच योगाचा अभ्यास करा. जर आजच्या व्हिडिओ रिलेटेड किंवा योगा रिलेटेड आपले क्वेरीज असतील तर खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये लिहा किंवा मला इंस्टाग्रामवर मेसेज करा. आजच्या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत जुडण्यासाठी आपलं धन्यवाद.